श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. गुरु शिष्याविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, गुरुपुत्र कोणाला म्हणतात? महाराजांचं उत्तर, सद्गुरू म्हणजे मुक्तिदाता गुरु. तो शिष्याला ज्ञानजन्म देतो. म्हणून गुरु शिष्यात एक प्रकारे पिता पुत्र असं नातं असतं व म्हणून शिष्याला गुरुपुत्र म्हणतात. पण जो शिष्य गुरुचा उपदेश आत्मसात करतो व आपल्या जीवनानं त्याचं नाव उज्ज्वल करतो तोच खऱ्या अर्थानं गुरुपुत्र होय. शिष्य हा असा गुरुपुत्र या पदवीस प्राप्त झाला म्हणजे गुरु त्याचे पुन्हा आध्यात्मिकदृष्ट्या नामकरण करतात. जसे आनंदसागर व ब्रह्मानंद. जन्मदात्या आईबापांचे स्वभावादी गुणधर्म ज्याप्रमाणे मुलात प्रकट होतात त्याप्रमाणे सद्गुरूच्या उपदेशाची लक्षणे खऱ्या गुरुपुत्राच्या आचारविचारात व्यक्त होतात व हेच गुरुपुत्राचे लक्षण होय. प्रश्न क्रमांक दोन, श्री ब्रह्मानंद थोर संत कसे झाले? महाराजांचं उत्तर, ब्रह्मानंद बुवा मजकडं जेव्हा आले तेव्हा संसार करायचा अशी त्यांची इच्छा होती, पण त्यांचा भाव शुद्ध होता. माझी गाठ पडल्यावर त्यांची वासना पार मावळली. मी जेव्हा त्यांना पाहिलं तेव्हा त्यांच्या हृदयात मला मीच दिसू लागलो आणि त्यांना माझ्या हृदयात स्वतःचे रूप दिसू लागले. याला गुरुशिष्य संबंध म्हणतात. मी तुम्हाला जे नाम सांगितले तेच त्यांना सांगितले, पण त्यांनी ते सत्य मानून घेतले. त्यामुळं त्यांना सर्व विषय असत्य वाटू लागले. त्यांनी गुरु आज्ञा पालन हेच साधन केलं. सद्गुरू आणि भगवंत यात त्यांना फरक दिसला नाही. त्यांनी नाम देहापेक्षाही जास्त सांभाळलं. प्रश्न क्रमांक तीन, आदर्श शिष्याची लक्षणे कोणती? महाराजांचं उत्तर, कोठेही मानसन्मान व्हावा ही अपेक्षा ठेवू नये. कुणाही माणसाचा मत्सर करू नये. आळस संपूर्णपणे टाकून द्यावा.
अहंकाराचे संपूर्ण विसर्जन करावे. सद्गुरूबद्दल नितांत प्रेम व सेवाभाव ठेवावा. गुरुवचनावर दृढ श्रद्धा असावी. परमार्थाबद्दल मनात अत्यंत प्रेम असावं. हृदयात तिळभर सुद्धा असूयेला थारा नसावा. बुद्धी वेदशास्त्रात पारंगत असूनही वादरहित संवादी अशी असावी. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.